नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित प्रकरण चौथे, दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया, स्वाध्याय चार पॉईंट एक. प्रश्न पहिला, एक पॉईंट पाच भागीला झिरो पॉईंट पाच गुणिला झिरो पॉईंट सात वजा झिरो पॉईंट झिरो वन बरोबर एक पॉईंट पाच भागीला झिरो पॉईंट पाच गुणिला झिरो पॉईंट सात वजा झिरो पॉईंट झिरो वन. आता हा भागाकार जर केला वन पॉईंट पाच भागीला झिरो पॉईंट पाच तर पॉईंट पॉईंट कॅन्सल झाले, याचं उत्तर येते थ्री. मग थ्री गुणिला झिरो पॉईंट सेवन म्हणजे सात त्रिक एकवीस, टू पॉईंट वन आणि याच्यातून हे मायनस केलं तर अशी वजाबाकी करावं लागेल. हे ह्याचे दहा होतील, इथे झिरो, दहातून एक गेला नऊ, झिरो आणि two, two point zero nine म्हणजे पर्याय क्रमांक बी. यामध्ये पर्याय क्रमांक B two point zero nine आहे. प्रश्न दुसरा, झिरो पॉईंट सहा गुणिला झिरो पॉईंट झिरो झिरो दोन बरोबर किती? आता यामध्ये अंक सहा आणि बारा हेच आहेत, म्हणजे सहा दुने बारा हाच गुणाकार येणार, पण पॉईंट मोजताना पॉईंटच्या उजवीकडचे अंक मोजायचे. झिरो पॉईंट सिक्स म्हणजे एक अंक आहे आणि zero point zero zero two म्हणजे तीन अंक आहे. तीन आणि एक चार, म्हणजेच पर्याय क्रमांक A zero point zero zero one two. प्रश्न तिसरा, पुढीलपैकी कोणत्या संख्या उतरत्या क्रमाने आहेत? उतरत्या क्रमाने म्हणजे सगळ्यात पहिले सगळ्यात मोठी संख्या पाहिजे. तीनही संख्या पाच पाच अंकीच आहेत, पहिले दोन अंक तेरा तेराच आहेत, म्हणजे आपण तिसऱ्या अंकाचा विचार करू. तिसरा अंक दोन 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 सात सात आहे, म्हणजे सात सात हे दोन्ही अंक सारखे आहेत, दोन तर लहानच आहे. आपल्याला सगळ्यात पहिले सगळ्यात मोठी संख्या पाहिजे. मग सात सात त्याच्या पुढे सव्वीस आणि बासष्ट, म्हणजे बासष्टवाली संख्या मोठी आहे. तेरा हजार सातशे बासष्ट पहिल्यांदा असणारा पर्याय म्हणजे बी आणि सी.
नंतर दुसरी संख्या तेरा हजार सातशे सव्वीस पाहिजे, नंतर तेरा हजार दोनशे शहात्तर म्हणजे पर्याय बी. प्रश्न चौथा, दोन संख्यांचा गुणाकार चार पॉईंट पन्नास आहे, त्यापैकी एक संख्या दुसरीच्या दुप्पट आहे, तर त्यातील मोठी संख्या कोणती? एक संख्या एक्स आणि दुसरी दोन एक्स यांचा गुणाकार आहे चार पॉईंट पन्नास, म्हणजे इथे आलं आहे दोन एक्स वर्ग बरोबर चार पॉईंट पन्नास. मग एक्स वर्ग बरोबर दोननी इकडे भागित भागलं तर टू पॉईंट ट्वेंटी फाईव्ह आणि टू पॉईंट ट्वेंटी फाईव्ह हा एक पॉईंट पाचचा वर्ग आहे, म्हणजे एक्स बरोबर एक पॉईंट पाच. पर्याय क्रमांक डी. पर्याय क्रमांक डी एक पॉईंट पाच. प्रश्न पाचवा, चौतीस पॉईंट सहाशे वीस अधिक अठ्ठावीस पॉईंट एकशे पंचावन्न या मांडणीला पंधराने भागल्यावर भागाकार येतो. चौतीस पॉईंट सहाशे वीस प्लस अठ्ठावीस पॉईंट एकशे पंचावन्न, पाच सात सात दोन आणि इथे सहा, याला भागीला पंधरा, पंधरा चौक साठ, इथे उरले दोन, पंधरा एक पंधरा, इथे उरतात बारा, नंतर सात घेतले, पंधरा आठ एकशे वीस, मग सात उरतील आणि मग पंधरा पाचे पंच्याहत्तर आणि पंधरा चौक साठ म्हणजे चार पॉईंट एकशे पंच्याऐंशी, म्हणजे पर्याय क्रमांक ए. इथे पर्याय ए चार पॉईंट एकशे पंच्याऐंशी आहे. पॉईंटचा बरोबर विचार करून उत्तर पाहायचे. प्रश्न सहावा, तीन, झिरो पॉईंट तीन, झिरो पॉईंट झिरो तीन आणि झिरो पॉईंट झिरो झिरो तीन यांचा गुणाकार. आता यामध्ये तीन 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 चार वेळा आहे, म्हणजे तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस आणि सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी. आणि पॉईंट किती आहे? एक दोन तीन चार पाच सहा, सहा पॉईंट सोडून पॉईंट सहा अंक सोडून पॉईंट पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक D zero point zero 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 eight one. प्रश्न सातवा, जर सहा पॉईंट एकोणचाळीस गुणिला झिरो पॉईंट पाच बरोबर तीन पॉईंट एकशे पंच्याण्णव तर त्रेसष्ट पॉईंट नऊ गुणिला झिरो पॉईंट पाचची किंमत आहे. पहिल्या गुणाकारामध्ये पॉईंटच्या नंतर तीन अंक आहेत, म्हणजे तीन नऊ आणि पाच, आणि दुसऱ्या गुणाकारामध्ये नऊ आणि पाच दोनच अंक आहेत. गुणाकार तोच येईल तीन हजार एकशे पंच्याण्णव, पण पॉईंट दोन अंक सोडून येईल, उजवीकडून दोन अंक सोडून, म्हणजे पर्याय क्रमांक बी एकतीस पॉईंट पंच्याण्णव. प्रश्न आठवा, एक गाडी पाच तासात दोनशे पंचावन्न किलोमीटर या गतीने जात आहे, तिचा ताशी वेग किती किलोमीटर आहे? म्हणजे दोनशे पंचावन्न भागीला पाच, तोंडीच येईल, पाचा पाचा पंचवीस आणि पाच एक पाच म्हणजे एक्कावन्न. पर्याय क्रमांक डी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.